देशभक्त लाला लजपतराय यांच्या मृत्यूला जबाबदार असणारा इंग्रज अधिकारी स्कॉट, या स्कॉटचा वध करण्याचा विचार भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी केला. पुढे चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाची कामगिरी ठरली, दिवस ठरला. परंतु गफलत अशी झाली की स्कॉटच्या जागी सॉन्डर्स या इंग्रज अधिकाऱ्याला गोळी लागली. लगेचच गोंधळ उडाला आणि ब्रिटिश सरकारने वॉरंट काढला. जागोजागी नाकेबंदी करण्यात आली. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना पकडण्याचं फरमान निघालं. आता लाहोरमधून जर बाहेर पडायचं असेल तर वेषांतराशिवाय पर्याय नव्हता आणि म्हणूनच भगतसिंगांनी एका इंग्रज अधिकाऱ्याचा वेश परिधान केला. सोबत पत्नी आणि लहान मूल असा कौटुंबिक देखावा करून ते लाहोर रेल्वे स्थानकाजवळ पोहोचले. त्यानंतर रेल्वे मार्गाने ते सुखरूप पुढे निसटले. आता या सगळ्या गनिमी काव्यामध्ये त्यांच्या पत्नीची भूमिका बजावणारी, म्हणजे पत्नी रूपात वेषांतर करणारी अज्ञात रणरागिणी दुर्गादेवी. चंद्रशेखर आझाद यांनी देशकार्यासाठी निर्माण केलेल्या संस्थेची ती एक सभासद होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांची तपासणी सुरू होतीच आणि त्याच वेळी भगतसिंग यांना लाहोरमधून निसटून जाण्याच्या कार्यात ही दुर्गादेवी मदत करतेय हे जर का ब्रिटिश सरकारच्या लक्षात आलं असतं तर लगेचच दुर्गादेवी यांना जीवानिशी जावं लागलं असतं आणि त्यांच्या कुटुंबाचं काय झालं असतं, त्यांचं स्वतःचं काय झालं असतं. अशा प्रकारचा कोणताही मागचा पुढचा विचार न करता अक्षरशः देवी दुर्गेचं रूप धारण करून ह्या दुर्गादेवींनी भगतसिंगांना या देशकार्यात मदत केली. आणि म्हणूनच आजच्या या दिवशी आपण दुर्गादेवींचं स्मरण करूया आणि त्यांना मानवंदना देऊया.